नमस्कार, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या या नवीन व्हिडिओमध्ये सर्व लाडक्या बहिणींचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या ताईंना, लाडक्या बहिणींना जे पंधराशे रुपये आहेत, तुमचे जे पुढील हप्ते आहेत आणि तुम्हाला पुढील एकवीसशे रुपये हप्ता मिळणार का, तर या संदर्भात शिंदे साहेब काय म्हणाले आहेत, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा काय मोठी अपडेट, मोठी गुड न्यूज काय आहे, संपूर्ण जी माहिती आपण बघणार आहोत. तर पुढे बघा, तर तुम्ही इथं बघू शकता लाडकी बहीण योजनेबाबत एकनाथ शिंदेची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. बघा, तर त्यांनी काय घोषणा केलेली आहे, जळगाव live news इथं बघू शकता. दोन हजार चोवीसच्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर सरकारने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे आणि या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये दर महिन्याला पंधराशे रुपये जमा करण्यात येत आहेत. काही दिवसांपूर्वीच नोव्हेंबर महिन्याचे दीड हजार रुपये महिलांच्या खात्यात जमा करण्यात आले आणि यानंतर आता डिसेंबर महिन्याचा जो हप्ता आहे तो संपलेला आहे. बघा, डिसेंबर महिना संपून जानेवारीचा पहिल्या आठवड्यात देखील संपण्यात संपण्यात आलेला आहे, पहिला आठवडासुद्धा संपलेला आहे, परंतु अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो जमा झालेला नाही. तर बघा कधी जमा होणार त्या संदर्भात शिंदे साहेब काय म्हणाले आहेत, आताची मोठी गुड न्यूज आहे, मोठी लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, महिलांना पैसे मिळणार, महिलांना पैसे मिळणार असा प्रश्न आहे. याचसोबत सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींची रणधुमाळी आहे. ही निवडणूक संपल्यानंतर लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नसल्याचे अनेक जण सांगत आहेत, कारण निवडणुकीनंतर हप्ता बंद होईल असा आरोप विरोधकांनी केला होता. यावर आता उपमुख्यमंत्री शिंदे साहेबांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. बघा, तर ते काय म्हटलेले आहेत पुढे बघा. तर शिंदे साहेब काय म्हणाले आहेत, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब लाडकी बहीण योजनेचे जे मेन आहेत त्यांनी काय म्हटलेले आहे, निवडणुकीनंतर लाडकी बहीण योजना बंद होईल असा आरोप विरोधकांनी केला असून त्यावर बोलताना शिंदे साहेब म्हणाले आहेत की लाडक्या बहिणींना आश्वासन दिले आहे, लाडक्या बहिणींना विधानसभा निवडणुकीत चमत्कार दाखवलेला आहे. मी गरीब गरिबी पाहिली आहे, काटकसर पाहिली आहे. अनेक जण योजना बंद पाडण्यासाठी कोर्टात गेले होते बघा, आणि खोडा घालणाऱ्या लाडक्या बहिणींची जोडा नाही बघा. तसेच लाडक्या बहिणींनी त्यांना खोडा घातलेला आहे बघा. अनेक जण योजना बंद पाडण्याच्या कोर्टात गेले, लाडकी बहीण योजनेमध्ये त्यांनी खोडा घालण्याचा प्रयत्न केलेला आहे, परंतु लाडक्या बहिणींनी त्यांना चांगला जोडा आणलेला आहे आणि कोणीही योजना बंद पाडू शकत नाही अशी प्रतिक्रिया शिंदे साहेब यांनी म्हटलेली आहे, दिलेली आहे बघा. तसेच पुढे बघू शकता जे देवेंद्र फडणवीस आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हणाले आहेत, त्यांचं आव्हान काय आहे पुढे बघा.
सध्या राज्यातील निवडणुकीचे निवडणुकीनिमित्त अनेक प्रचारसभा होतात. यावेळी देवेंद्र फडणवीस यांनी लाडक्या बहिणींना महत्त्वाची घोषणा केली आहे. त्यांनी सांगितले आहे की राज्यातील तब्बल पन्नास लाख लाडक्या बहिणी लखपती दिदी करणार का असं त्यांनी विचारलेलं आहे बघा. आणि या योजनेअंतर्गत महिलांना रोजगाराची संधी निर्माण होणार आहे का हे पण त्यांनी विचारलेलं आहे बघा. तर बघा, संपूर्ण जी माहिती आहे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून रोज पाहायला मिळत असतात. तर लाडक्या बहिणींनो, काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सर्वात मोठी गुड न्यूज आणि सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला, पूर्ण वॉच करत चला आणि फायनली सर्व लाडक्या बहिणी ज्या आहेत त्या खुश झालेल्या आहेत बघा. लवकरच तुमच्या खात्यामध्ये डी बी टीद्वारे जी रक्कम आहे ती जमा केली जाणार आहे. टेन्शन घेऊ नका. आतापर्यंत बघा दोन पॉईंट पाच कोटी लाडक्या बहिणींना लाभ दिला गेलेला आहे लाडकी बहीण योजनेचा. ठीक आहे, दोन कोटी पाच कोटी जे आहे लाडक्या बहिणी आहेत, दोन पॉईंट पाच कोटी लाडक्या बहिणींना लाभ दिला गेलेला आहे. आणि ज्या उर्वरित लाडक्या बहिणी आहेत, काही तांत्रिक प्रॉब्लेम आहेत, कोणाचे काही प्रॉब्लेम आहेत, सर्व लाडक्या बहिणींचे वेगवेगळे प्रॉब्लेम आहेत, त्यामुळे त्यांना पैसे जमा झालेले नाहीत. तर लवकरच तुम्हाला हे पैसे जमा होणार आहेत. सर्वात मोठी नवीन अपडेट आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी नवीन आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहायला मिळत असतात. त्यामुळे आपले व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. असेच नवनवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. बघा, नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती पाहायला मिळत असते. बघा, शिंदे साहेबांबाबत मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. सर्वात मोठा निर्णय शिंदे साहेबांनी घेतलेला आहे लाडकी बहीण योजनेबाबत. लाडकी बहीण योजनेचे सुपर हिरो जे आहेत शिंदे साहेब, तर त्यांनी चांगल्या प्रकारे जे विरोधक आहेत त्यांना त्यांच्या टीकेवर चांगल्या प्रकारे त्यांनी मात केलेली आहे आणि आतापर्यंत जास्तीत जास्त लाडक्या बहिणींना अजून पुढे एकवीसशे रुपयेसुद्धा हप्ता आम्ही देऊ असे सुद्धा ते म्हटलेले आहेत. योग्य वेळी योग्य तो निर्णय घेण्यात येईल आणि तो निर्णय आता पुढे घेण्याचे त्यांनी सांगितले की हा निर्णय जो आहे तो आम्ही पुढे आता घेणारच आहोत. लवकरात लवकर लाडक्या बहिणींना पुढे एकवीसशे रुपये पण आम्ही देणार आहोत. आणि ही आताच्या क्षणाची मोठी बातमी आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आणि लेटेस्ट अपडेट तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला.
आता काही काही अशा काही लाडक्या बहिणी आहेत की त्यांना अजूनपर्यंत पंधराशे रुपये आलेले नाहीत बघा. तर तुम्हाला नोव्हेंबर, ठीक आहे, व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे, नोव्हेंबर आणि डिसेंबर आणि जानेवारी असे तुमचे तीन हप्ते जे तुम्हाला साडेचार हजार येणार होते, पण त्यात काय झालं बघा, काही लाडक्या बहिणींना पंधराशे रुपये आलेले आहेत आणि काहींना पंधराशे, म्हणजे टोटल तुम्हाला तीन हजार आता येणार होते, परंतु अजूनपर्यंत काही काही लाडक्या बहिणींना फक्त पंधराशे झालेले आहेत बघा. ठीक आहे, त्यांचे अजून पंधराशे बाकी आहेत, म्हणजे त्यांना जे बाकी पैसे आहेत ते लवकरच त्यांच्या खात्यामध्ये पैसे जे आहेत त्यांच्या खात्यामध्ये मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर, ठीक आहे, मकर संक्रांत शुभ मुहूर्तावर हे पैसे जमा होणार आहेत. मकर संक्रांतीच्या शुभ मुहूर्तावर तुमच्या खात्यामध्ये हे पेमेंट, हे पैसे जमा होणार आहेत. आणि आताची मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लाडक्या बहिणींनी या व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया ताईंनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेटसह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.